संतांच्या भूमीत आज मल्लयुद्ध झळकायला लागलेला आहे.
अरे खाली बस ना भाऊ, खाली बस, दिसना मग खाली बस ना, बस.
डोक्याने चालतात ते मंत, अज्ञानींना ज्ञानी करतात ते संत, आणि त्या संतांची ही पावन भूमी आहे. संत श्रेष्ठ शेख मोहम्मद महाराज हे संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांचे समकालीन संत, ज्या संताने श्रीगोंद्यातून देहूमध्ये कीर्तनामध्ये देहू मंडपाला आग लागलेली आग या श्रीगोंद्यातून हाताने विझवली, ते शेख मोहम्मद महाराज. एवढंच दुर्दैव होतं, सर्व संतांच्या पालख्या नव्हती, ती 2023 पासून चालू झाली. ना भूतो ना भविष्यती. मकरे सर इथं हजर आहे. 700 ते 800 लोक निघतील म्हणून त्यांचा अंदाज होता, पण सुरुवातीलाच 1500 लोक इथून निघाली, शेवटपर्यंत 3000चा आकडा पास केला.
देवका दादा थोडं माग घ्या नाही पुढचे तुमच्या. हो काय तुमच्या पुढचे
कुस्ती तगडी चालू आहे. अनिकेत भाऊ घुले आखाड्यावरती आलेले आहेत.
खाली बसा नाही तर खाली बसा ना, खाली बसा, खाली बसा.
काय फेटा शोभून दिसतोय.
आमचे भावी खासदार अनिकेत भाऊ घुले 2 मिनिटं बोलते, सगळ्यांनी लक्ष द्या.
हा,
आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन. सर्व भारतीयांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज या ठिकाणी आमच्यावरती तसेच टायगर ग्रुपचे राष्ट्रीय अध्यक्ष पैलवान तानाजी भाऊ जाधव यांच्यावरती नितांत प्रेम करणारे पैलवान आप्पाभाऊ सोनवणे आणि मित्रपरिवार, त्याचप्रमाणे नानासाहेब कोथिंबिरे मित्रपरिवार यांच्या आयोजित भव्य राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेचं या ठिकाणी आयोजन केलंय. खऱ्या अर्थानं आज आपण अतिशय चांगल्या सोहळ्याला साक्षीदार होतोय. मी सर्वप्रथम सर्व पैलवानांना या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो. नानासाहेब सोनवणे यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं अतिशय चांगला कार्यक्रम आपल्याला पाहायला मिळतोय आणि ज्यांच्या वाणीतून खऱ्या अर्थानं या कार्यक्रमाला रंगत आली असे सर्व आमचे या ठिकाणचे, ते म्हणतात ना, चालताना पाय घसरला तरी चालेल, आणि हे मैदान गाजवणारे आमचे तिन्ही भाऊ, त्यांचं देखील या ठिकाणी मनापासून कौतुक करतो, कारण त्यांच्यामुळेच या कार्यक्रमाला खरं तर उंची वाढली. आपल्या सर्व प्रेक्षकांच्या जीवावरती या ठिकाणी कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने साजरा होतोय.
नानासाहेब, नानासाहेब तुम्ही मागे सरका थोडं.
मी सर्व पैलवानांना, सर्व कुस्ती शौकीनांना या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो. अतिशय मैदान खचाखच भरलेलं असताना देखील कुठल्याही प्रकारचं या मैदानाला गालबोट लागलेलं नाही. येणाऱ्या काळात देखील आप्पासाहेब सोनवणे आणि नानासाहेब यांच्या माध्यमातून कुस्ती शौकीनांना अशाच पद्धतीनं प्रेरणा मिळो, प्रोत्साहन मिळो आणि अनेक मल्ल त्यांच्या माध्यमातून घडो अशा देखील शुभेच्छा देऊन या कार्यक्रमाप्रसंगी टायगर ग्रुपचे राष्ट्रीय अध्यक्ष पैलवान तानाजी भाऊ आणि संपूर्ण टायगर ग्रुपचे पदाधिकारी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झाले आहेत. तानाजी भाऊंनी देखील अनेक मल्ल या ठिकाणी दत्तक घेतलेले आहेत, त्यांचा देखील धन्यवाद. आणि या कुस्ती शौकीनांना खूप खूप शुभेच्छा देऊन मल्लांना देखील शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. या ठिकाणी नानासाहेब मोरे आणि नानासाहेब कोथिंबीरे आणि आप्पासाहेब यांनी आमचा मान सन्मान केला, त्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो.
बस बस, ओ
वा वा वा.
वा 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 वा, धन्यवाद अनिकेत भाऊ. खरोखर आपको देखा तो याद आया आने वाला पल, ऐसा लगता है सब भूल गए गुजरा हुआ कल. जरा उठून उभा राहा.
नानासाहेब, ओ नानासाहेब,
पुढच्या वर्षी तुम्ही या मैदानाला येणार, त्यावेळेस खासदार असणार. उठून उभा राहा की जरा टाळ्या करा जरा त्यांच्यासाठी सर्वांनी जोरदार, कारण शेख मोहम्मद महाराजांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी कायमस्वरूपी असणार. पुढच्या वर्षी या मैदानाला येणार त्यावेळेस आपण खासदार असणार आणि खासदार झाल्यानंतर आम्ही तुम्हाला फार मोठं मैदानही घ्यायला लावणार.
या मैदानात पुढच्या वर्षी 2 खासदार राहतील मग,
हो,
एक सुजय दादा आणि एक अनिकेत भाऊ.
तगडी, हा तगडी कुस्ती चालू आहे. शबास, माऊली आणि kiran दोघांचे हात आणि पाय चालायला लागलेले आहे. गंगावेश तालमीला सराव करणारा माऊली जमदाडे वस्ताद विश्वासदादा हरगोले यांचा पट्टा आहे. तर kiran bhagat आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलन काकासाहेब पवार, गोविंद तात्या पवार यांचा पट्टा आहे. अशी कुस्ती चालू आहे. अनेक बार कुस्ती झालेली आहे. दोघांना एकमेकाच्या डावामध्ये खासियत माहित आहे, दोघांना एकमेकाच्या डावामध्ये मास्तरकी माहित आहे, कोणाचा वीक पॉइंट काय हेही माहित आहे. शबास शबास
ओ पुढचे पुढचे आम्ही काय बघायचं? ओ पुढचे तुम्ही खाली बसा की, तुम्ही खाली बसा.
शबास.
हे पेटेवालं, अहो पेटेवालं बसा की.
आणि kiran bhagatने कब्जा घेतला माऊलीचा. kiran bhagatने कब्जा घेतले. ओ हो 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 हो.
जरा शांतता राखा विनंती, शांतता राखा विनंती. प्रेक्षक मंडळी,
उठवा ते, उठवा दोघं बी उठवा. पुढं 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 ग्राउंड वर कुठं चालेल पार सारखं माग.
आणि पंच कुस्ती बरोबरीत सोडवलेली आहे. पंचाच्या निर्णयानुसार टाळ्या करा दोघांसाठी.
धन्यवाद तोला मोलाचे.
म्युझिक कुस्तीचा.